दादा, Walmik Karad यांच्यावर तीनशे दोन अंतर्गत अ, कारवाई होऊन मो मोका लावण्यात आलेला आहे, यावर आपली काय प्रतिक्रिया?
मला अधिकृत माहिती आपल्याकडूनच मिळते, मला अधिकृत नाही माहीत त्याच्याबद्दल, पण लागले असेल तर हे सरकारचं कौतुक करणं गरजेचंच आहे आणि केलं पण पाहिजे मुख्यमंत्री साहेबांचं, कारण त्यांनी सांगितलंच होतं की याच्यातला सोडला जाणार नाही कुणीच. पण आमचं म्हणणं असं आहे की जो खंडणीतला आरोपी तोच खुनातला आरोपी आहे, हे सगळे एकच आहेत. सगळ्यांवरती तीनशे दोन दाखल होणं खूप गरजेचं आहे आणि मोकासुद्धा सगळ्यांना लागणं गरजेचं आहे. आणि जर आता मोका लागला असेल आणि तीनशे दोनमध्ये घेतला असेल तर मुख्यमंत्री फडणवीस साहेबांचं शंभर टक्के कौतुकच आहे. पण ही खूप मोठी टोळी हो, हिचा सफाया होणं खूप गरजेचं आहे. कारण ही टोळी अशी की एक जण खंडणी मागती, दुसरा खून करती, यांना सांभाळणारा एक, हे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी समजून घेणं खूप गरजेचं आहे. या राज्याला जर कलंकित होऊ द्यायचं नसलं ह्या असल्या गुंडाच्या टोळीपासून, तर याला सांभाळणारा एक जण आहे. एक जण खंडणी मागतो, दुसरा खून करायला जातो, तिसरा जमीन बळकायला जातो, तिसरी टीम जमीन बळकिती, चौथी टीम प्लॉट बळकिती, यांची पाचवी टीम योजना खाती कोणाच्या जीवावरती, याच्यातली पाचवी सहावी टीम अशी आहे की ही छेडछाडी करते, बलात्कार करते. यांच्यातल्या अशा सहाव्या सातव्या टीमा अशा आहेत की ह्या प्लॉट बळकित्या. यांच्यातल्या आठवी नववी टीम अशी आहे की हे चोरी करते, डाके टाकते, डाके टाकते. अशा टीम अशा टीम आहेत यांच्या. काही रात्री हाणत्यात, काही दिवसा मारत्यात. ह्या दहा अकरा टोळ्या अशा आहेत. यांचा बारा तेरा टोळ्या अशा आहेत की यांच्यातले काही खून जर केले तर घेऊन पळणारे वेगळे लोक आहेत, वेगळी टीम आहे. काही लोक यांची अशी तर टीम चौदावी तेरावी चौदावी टीम अशी यांची की काही पैसे पुरवती, चौदावी पंधरावी टीम अशी यांची की काही पैसे पुरवती, सोळावी सतरावी टीम यांची अशी आहे की ही घरात ठेवती. एक अठरा एकोणीस टीम अशा आहेत यांची, एकोणीसवी टीम अशी यांची की यांना गाड्या पुरवती. एक वीस एकवीसवी टीम अशी आहे की एकामेकाला फोन करून सांगते कुंकड न्यायचं, काय करायचं, कसं करायचं. म्हणजे हे इतका गुंडाराज चालवला यांनी भयंकर, आणि यांना सांभाळणारा एक. म्हणून खंडणीतले आरोपी आणि खुनातले आरोपी हे दोन्ही एकच आहेत. यांना तीनशे दोन खाली घेऊन मोका लावायचा यांना, आणि ही केस अंडर ट्रायल चालवायची आणि यांची सगळ्यांची नार्को टेस्ट करायची. आणि ज्यावेळेस खंडणीतले आणि खुनातले आरोपी यांच्यावर तीनशे दोन आणि मोका लावला जाईल त्यावेळेस यांना जे ह्या टीमा आहेत, अनेक टीमा, अनेक गुंडगिरीच्या संघटित गुन्हेगारी करणाऱ्या हे ज्या टीमा आहेत यांना सगळ्यांना पकडून यांना सह आरोपी करणं तीनशे दोनमध्ये गरजेचं आहे, मोका लावणं गरजेचं आहे. आणि मग यांची सगळ्यांची नार्को टेस्ट करणं गरजेचं आहे की यांचा एक मेन कोण आहे, यांचा पाठीराखा कोण हे उद्योग एवढं घडून आणतो. आणि मुख्यमंत्र्यांनी आली अजिबात मुलायजा नाही ठेवला पाहिजे कोणाचा. यांनी काय करायला पाहिजे मुख्यमंत्री साहेबांनी की ही सगळी टोळींची नार्को टेस्ट करून यांच्यावर तीनशे दोन लावून ही सगळी जेलमध्ये सोडून यांचा समोर नायनाट करून टाकला पाहिजे. कारण याच्यातला एक खंडणीतला माणूस ह्यो काय सरकार चालवत नाही आहे, ह्यो सरकार नाही चालली, म्हणून याची दयामाया करायची, याला मध्ये टाकायचं म्हणजे कलंकापासून राज्य वाचा. ही राज्य गोरगरीब जनता या राज्यातली टावापुरती न्यायासाठी. मग ह्या जनतेला जर न्याय द्यायचा असला, धीर द्यायचा असला तर फडणवीस साहेबांनी यांना सगळ्यांना जेलमध्ये टाकून द्यायचं, सगळ्यांना, आणि ही केस सगळे अंडर ट्राय चालवायची. यांना जन्मठेप मरेपर्यंत जन्मठेप लागली पाहिजे, आतच सडले पाहिजे, त्यावेळेस राज्याला कलंक लागणार नाही. आणि हे काम मात्र मुख्यमंत्र्यांनी करावं ही आमची मुख्यमंत्र्यांकडून अपेक्षा आहे. आज जर त्यांना मौका लागला असेल, तीनशे दोनमध्ये जर घेतलं असेल, कारण माझी तब्येत खराब होती त्यामुळं मी काय ते बघितलं नाही, लागला असेल तर मुख्यमंत्री फडणवीस साहेबांचं शंभर टक्के कौतुक, पण सुटता कामा नये एक सुद्धा याच्यातला एक पण खंडणीतला नाही आणि खुन्यातला नाही, हे सगळे एक आहेत. आता खंडणीवाल्याने खून करायला लावणं आणि त्यांना पाठीशी घालणं, पाठिंबा देणं म्हणजे काय ते तीनशे दोन मध्ये नाही का? मग सामूहिक कट त्याने रचला नाही का? मग यांनी कट रचला, ह्यो इकडंच राहिला, खुनं करायला दुसऱ्याला पाठवलं, खंडणी मागायला दुसऱ्याला पाठवलं, तिकडं खुनं करून टाकले, मग ह्यो नाही, असं कसं काय होऊ शकतं? खुनं करणारा ज्यांनी केलाय ना त्यांना पाठवणारा खंडणीवाला ह्यो मुख्य आरोपी पाहिजे खरं तर, ह्यो मेन मुख्य आरोपी पाहिजे, कारण यांनीच ह्यो घडून आणतोय. आणि यांना पाठीमागर पाठीराखे करणारा कोण? ह्या अनेक टोळ्या आहेत, आंदोलन करणाऱ्या वेगळ्या टोळ्या, टीम यांची, वाचवा वाचवा म्हणणारे वेगळ्या टीम आहे त्यांच्या, ह्या खूप टीम आहेत. हे मुख्यमंत्री साहेबांनी समजून घेणं गरजेचं आहे. ही खूप किचकट प्रक्रिया आहे, हे मुख्यमंत्र्याला राबावंच लागणार आहे, खोल जायला लागणार आहे याच्यात मुळाजाळाशी, आणि त्यावेळेस या सगळ्या टीमा उघड्या पडणार आहेत. कारण हे आंदोलनं करतात आरोपीला पाठिंबा देण्यासाठी, आरोपीला सोडून द्या म्हणायसाठी. याचा अर्थ हे सगळे या खुनाच्या कटात सहभागी आहेत. यांना सगळ्यावरती गुन्हे दाखल करून यांना सहआरोपी केलं पाहिजे. मात्र मुख्यमंत्र्यांकडे एक अपेक्षा आहे, खुंड खंडणीतले आणि खुनातले आणि त्यांना साथ देणारे सगळे सहआरोपी शंभर दीडशे जण असू शकतात, यांना सगळ्याला मध्ये टाका आणि यांचे अंडर ट्रायल चालवा, यांचे नार्को टेस्ट करा, यांना मोका लावा, तीनशे दोन खाली घ्या आणि जन्मठेप होस तर यांना सोडू नका आणि या टोळीचा, गुंडगिरी करणाऱ्या टोळीचा समूळ नायनाट करा.